कुत्र्याचं शेपूट वाकडं ती वाकडंच, मग तुम्ही ते नळीत घातलं तरी ते वाकडंच असं म्हणतात. कुणी तुकडा टाकला की ते वाकडं शेपूट त्याला हलवावं लागतं. सोलापूरच्या पेंटर चौकातलं एक कुत्रं अलीकडे भलतंच चर्चेत आलं आहे. पेंटर चौक म्हणजे सीख कबाब मटणासाठी प्रसिद्ध. या परिसरात सगळीकडे शिजत असलेल्या मटणाचा वास पसरलेला असतो. शिवाय मटण विक्रीचे दुकानही त्या ठिकाणी भरपूर. मग या परिसरात कुत्र्यांचा वावर तर असणारच. कुत्र्यांचा याच कळपात असलेलं एक कुत्र्याची त्याची चर्चा आता जास्त होऊ लागलेली आहे. सोलापुरातच नाही, जिल्ह्यात आणि सर्वात जास्त पंढरपूर तालुक्यात. रेशन दुकानदार तर सारखं आजूबाजूला तो पाहत असतोय. हे कुत्रं आपल्या दुकानाच्या आसपास तर आलं नाही ना? लोक याच कुत्र्याला अण्णा असं म्हणतात. हा अण्णा फुकटच्या पैशाला चटावलेला फुकट चंबू बाबूराव, पण रुबाब आणतोय कलेक्टर असल्याचा. साहजिकच आहे, महसूलमधल्या काही अधिकाऱ्यांनी याला पोचलं आहे. आता तो रेशन दुकानदारांना ब्लॅकमेल करीत असतो. जिल्ह्याचा अधिकारी स्वतःच असल्यासारखा रेशन दुकानदारांना धमकावत असतोय. सरकारी मीटिंगमध्येही याला खुला प्रवेश असतो. केवळ प्रवेश नव्हे तर इथे अधिकाऱ्याने देखील सूचना देण्याचं धाडस देखील करतो. विशेष म्हणजे वरिष्ठ अधिकारी त्यांच्या तोंडाला चिकटपट्टी लावून का बसतात? नेमकी काय आहे ही मिंदेगिरी? कुणीतरी बाहेरचा हा भामटा रेशन दुकानदार अधिकारी यांच्यावर दादागिरी करतो. खरं तर या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करायला हवी. बहुसंख्य रेशन दुकानदार आणि पंढरपूर येथील पुरवठा अधिकारी सदानंद नाईक यांचा तर या अण्णाने छळ मांडला आहे. काय तर म्हणे याला पंढरपूरचं लॉग इन सोलापूरला पाहिजे. अरे बाबा, तू आहेस तरी कोण? तुझ्या बुडाखाली काय जळतंय ते तरी बघ. रेशन दुकानदार या अण्णावर भलतंच बिथरलेले आहेत. आम्हाला खंडणी मागणारा हा खंडणी कोण, असा सवाल विचारू लागले आहेत. नाईकसारखे अनेक अधिकारी येतील जातील. ज्या नाईक यांना टार्गेट केलं आहे ते नाईक स्वतःच आता मागील काही काळांपासून बदली होण्यासाठी धडपड करीत आहेत. त्यांच्या पत्नीही शासकीय सेवेत आहेत, त्यामुळे त्यांना बदली हवीच आहे. उद्या त्यांच्या प्रयत्नानं बदली झालीच तर हा लबाड म्हणेल मीच त्यांची बदली केली आणि त्यातून पुन्हा रेशन दुकानदारावर दबाव आणायला सुरुवात करेल. हा अण्णा कुणी रेशन दुकानदारही नाही, एका दुकानात कामाला एवढंच त्याचा संबंध. पण जिल्ह्यातील कुठल्या कुठल्या दुकानावर कारवाई करायची, कुठलं दुकान कधी तपासायचं याचा निर्णय हा घेतोय म्हणे. याचा व्यवसाय चहाचा. जिल्ह्यातील दुकानदारांनी याचा चहा विकत घ्यायचा, त्याच्या धंद्याला मदत करायचे. जो कोणी दुकानावर चहा घेणार नाही त्यांच्या विरोधात लगेच खोट्या नाट्या तक्रारी करायच्या आणि छळ करायचा. बस एवढंच याचा हा उद्योग. हा सगळा प्रकार तो काही अधिकाऱ्यांच्या हातीशी धरून करतोय. आता त्याचा सगळा काळा बाजार बाहेर पडा लागलाय आणि तो बिथरला देखील आहे. खोट्या तक्रारी तर करतोयच, पण अधिकारी, रेशन दुकानदार यांच्या विरुद्ध खोट्या बातम्या देखील याव्यात म्हणून हा अण्णा पैसे घेऊन अनेकांचे उंबरठे झिजवले. कुणी त्याच्या गळाला लागतात तर कुणी उलट फणा काढतात. त्याला आता पेड न्यूज देखील आठवायला लागले आहे. चोराच्या उलट्या बोंबा. अर्थात पितळ उघडं पडल्यावर असं होत असतंच म्हणा. स्वतःला गंगा स्नान केल्याचं पावित्र्य म्हणून मिळावं हा खाटाटोप सुरू आहे. अधिकाऱ्याला छळलं, रेशन दुकानदारांना वेठीस धरलं, पण आता त्याने पत्रकारांना अंगावर घेण्याचा प्रयत्न केला आहे. हे त्याला जड गेल्याशिवाय कसं राहील? आता सगळे पुरावे बाहेर येणारच ना, मग त्याच्याशी काही संधान बांधणारे अधिकारीही गोत्यात येणारच. या फकीराचे होईल ते होईल, पण अधिकारी कामाला लागतील. हा अण्णा कसलेही पुरावे नसताना आरोपांच्या गोळ्या हवेत मारतोय. याची तजबीज अण्णाने आतापासूनच केलेली बरी. भेटू याच अण्णाच्या विषयावर पुन्हा एकदा, एकदा नव्हे पुन्हा पुन्हा. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज INDIA Marathi, Pandharpur.